थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधी नाही फिटणार. चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे नाही मिटणार, नाव तुमचे नाही मिटणार. अन्याय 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 तिने हटविला, या जिजाऊ मातेने कसा शिवराया घडविला. या जिजाऊ मातेने कसा शिवराया घडविला. दिली भवानी तलवार हाती बहुजनांच्या रक्षणासाठी. दिली भवानी तलवार हाती बहुजनांच्या रक्षणासाठी. प्राणाची लावून कसोटी तू लढावे यांच्यासाठी. प्राणाची लावून कसोटी तू लढावे यांच्यासाठी. असा शब्दाचा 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 बोलबाला चढविला, या जिजाऊ मातेने कसा शिवराया घडविला. या जिजाऊ मातेने कसा शिवराया घडविला. होते शिवराया शूरवीर गुणी, भल्या भल्याला लावलंय रणी. होते शिवराया शूरवीर गुणी, भल्या भल्याला लावलंय रणी. हल्ला शत्रूवर चढवूनी नवे स्वराज्य हे घडवूनी. हल्ला शत्रूवर चढवूनी नवे स्वराज्य हे घडवूनी. कसा शत्रू तो शत्रू तो शत्रू पायी तुडविला, या जिजाऊ मातेने कसा शिवराया घडविला. या जिजाऊ मातेने कसा शिवराया घडविला. माता जिजाऊ ती सरदार, दिला राजा तुम्हा सरदार. माता जिजाऊ ती सरदार, दिला राजा तुम्हा सरदार. भल्या भल्याला केलंय गार, असा होता शूरवीर. भल्या भल्याला केलंय गार, असे शिवराया शूरवीर. कसा भगवा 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 झेंडा फडकिवला, असा भगवा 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 झेंडा फडकिवला. या जिजाऊ मातेने कसा शिवराया घडविला. अन्याय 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 तिने हटविला, या जिजाऊ मातेने कसा शिवराया घडविला. ह्या जिजाऊ मातेने कसा शिवराया घडविला. जिजाऊ तुम्ही नसत्या तर नसते लढले मावळे, जिजाऊ तुम्ही नसत्या तर नसते लढले मावळे, नसते लढले मावळे तर दिसले नसते आनंदी विजयाचे सोहळे, आनंदी विजयाचे सोहळे. जय जिजाऊ जय शिवराय, जय जिजाऊ जय शिवराय.